देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी. कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते. शक्य झाल्यास नऊवारी साडी द्यावी. ओटी भरण्यासाठी घेतलेल्या खणाची घडी तीही त्रिकोणी असावी. साडी किंवा खणांचा रंग लाल, केसरी, पिवळा, हिरवा किंवा जांभळा सोनेरी घ्यावा. ओटी भरण्यासाठी हळद, कुंकू, हिरव्या बांगड्या, गजरा, खडीसाखर असावी. ओटीत पानाचा विडा ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, वेलची किंवा लवंग प्रत्येकी पाच नग द्यावे घ्यावे. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील या वस्तू या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवीत देवीतत्व जागृत होण्यास सहाय्य होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.